हाय, हॅलो, नमस्कार. आपलं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आपण सेवा मित्र मंडळ जिथे एक नाटक सादर करत होते ते त्यांच्याशी आपण त्यांचं मनोगत त्यांच्या शब्दात ऐकूया. तुम्हाला कसं वाटतंय हे नाटक करून?
रामकृष्ण हरी. हा जिवंत देखावा म्हणजे ज्ञानेश्वरांच्या जीवनावर आधारित आहे. आणि आत्ता म्हणजे सध्या मी भूमिका जी करतो संत चोखामेळा चोखोबांचा, तर ते कॅरेक्टर करताना मला खूप म्हणजे छान वाटतंय आणि असं वाटतं की आम्ही त्या कॅरेक्टरमध्येच घुसून खूप मेहनत केली आणि छान.
Thank you.
10 मिनिटात शो चालू होईल.
नमस्कार, माझं नाव शिव रहाणे. मी या नाटकामध्ये जे लाईव्ह शो आहे त्याच्यामध्ये श्री संत चांगदेव महाराजांची भूमिका करतोय, जे खूप तपस्वी होते एकेकाळचे.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं सेवा मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
आणि मला ही जी भूमिका करायला मिळाली त्याबद्दल मी खूपच संतुष्ट आणि समाधानी आहे आणि ती करायला मला खूप आनंद वाटतो.
17, 19 ही रिक्षा लवकरात लवकर काढून घ्या.
धन्यवाद.
नमस्कार, मी अतुल आगळे. आज सेवा मित्र मंडळाने जो संकल्प साधला आहे, ज्ञानेश्वर माऊलींचा जो आपण देखावा साजरा करतोय आम्ही सर्व मिळून, तर आज ज्ञानेश्वर माऊलींचं कॅरेक्टर मी करत आहे आणि हे साकारून मला खूप छान वाटतंय. आज अभिमान सुद्धा वाटतंय की माझी कला लोकांपर्यंत पोहोचतीये, लोकांना आवडतीये आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून आज मला असं वाटतं की अजून खूप काही प्रयत्न आहेत आयुष्यातले. आज अशाच काही कार्यक्रमातून, अशाच काही संकल्पनेतून जे आपले लोकांपर्यंत पोहोचवतात आणि आज ज्ञानेश्वर माऊलींचं कॅरेक्टर करताना खूप छान वाटतं. Thank you so much.
हा, या ताईंनी रुक्मिणीचा रोल केलेला आहे, तर त्यांच्या शब्दात त्यांचं मनोगत ऐकूया आपण.
माझं नाव प्राजक्ता मिहीर देव आणि हा रोल करताना मला खूप म्हणजे खूप छान वाटत आहे. मी पहिल्यांदी पराग दादा म्हणून एक जण आहेत ज्यांच्यामुळे मला हा रोल मिळाला, त्यांचे खूप आभार मानते आणि साक्षात देवीचं रूप करायला मला मिळालंय, त्याच्यामुळे मी लोकांपर्यंत पोहोचतीये आणि अजून मला माझी कला सगळ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. आणि आणखी एक सांगायचं म्हणजे मला पंढरपूरला 2-4 वर्ष जायचं होतं पण जाणं झालं नाही आणि साक्षात मला हा रोल करायला मिळाला म्हणून मी देवाचे खूप आभार मानते.
ganpati Bappa मंगल मूर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की.
धन्यवाद. Yes.
देवता श्री ganpati Bappa संपूर्ण देशाचे प्रेरणास्थान, भगिनींचा विवाह सोहळा, अपरिचित किल्ल्यांची प्रतिकृती, अंध विद्यार्थिनीसाठी वर्षा सदन, सैन्य दलातील
या ताई कान्होपात्रा यांचा रोल करत आहेत, तर त्यांच्या शब्दात त्यांचं मनोगत ऐकूया आपण.
हॅलो, माझं नाव सुहानी भिंगारदे.
सैनिकांसाठी विविध उपक्रम.
आज मी कान्होपात्राचा रोल करत आहे आणि ज्या खूप खूप म्हणजे जर तुम्ही त्यांची स्टोरी कधी टाइम असेल तर नक्की ऐका.
आता pune शहरात या कामाला सेवा पॅटर्न असं संबोधण्यात येत आहे. असे अनेक उपक्रम राबवणारे आपले सेवा मित्र मंडळ दरवर्षी विविध सामाजिक विषयांचे देखावे सादर करून आपली परंपरा कायम दाखवत आले आहे.
तेवढा टाइम नाहीये सांगायला, छोट्याशा शब्दात सांगते. ऍक्च्युअल मध्ये त्या वैशाख होता, तर त्यांनी खूप महादेवाची भक्ती केली, त्यांना महादेव हे प्राप्त पण झाले, त्यांचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि आज संतांमध्ये सगळ्यात जास्त त्या श्रेष्ठ मानल्या जातात आणि मला खूप छान वाटतंय त्यांचा रोल.
यावर्षी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्त भव्य जिवंत देखावा सादर करीत आहोत.
Thank you.
ज्ञानियांचा राजा.
ह्यांनी रोल केलेला आहे पाटील यांचा. तर पाटलांच्या भाषेत त्यांचा रोल त्यांना कसा वाटतोय ते विचारूया आपण.
स्वतःला संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव आणि संत मुक्ताई या दैवी मुलांनी महाराष्ट्रात भागवत धर्माचा पाया रचला.
अतिशय छान वाटला रोल हा मला. आधी मला दुसरा अघोरीचा रोल देणार होते, पण नंतर काय त्यांचे डिसिजन बदलले, त्यानंतर मला पाटलांचा रोल मिळाला. पाटलांचा रोल म्हणजे की त्यांना पाहिजे तेवढी मदत वगैरे काय करायची असेल तर त्या हिशोबाने असा रोल भेटला होता.
पण हा प्रवास सोपा नव्हता. संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी विठ्ठलपंतांनी संन्यास धर्माचा स्वीकार केला.
आणि त्यातल्या त्यात पोशाख पण चांगला होता, त्यामुळे मी म्हणलं की मी करेन हा.
परंतु ज्ञानोबाची माता रुक्मिणी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली.
Thank you. Shri Sant Soyarabai यांचा रोल केलेला आहे या ताईंनी, तर त्यांच्या शब्दात त्यांचं मनोगत ऐकूया आपण.
आणि एक दिवस निरोप आला की गावातल्या पुरोहितांनी भेटोला होऊन या लहानग्या मुलांना शिक्षा करायला स्वतः चांगदेव वाजवा घेऊन आळंदीत प्रवेश झाले.
नमस्ते, माझं नाव रिया माने आणि मी ह्याच्यामध्ये संत सोयराबाईचा रोल केला आहे. हा रोल एक संताचा आहे आणि आम्ही सगळे इथे जमा झालो आहे कारण ज्ञानेश्वर महाराज हे संन्यास घेत आहे, तर त्यामुळे आम्ही सगळे जमा झालो आणि एक असं मनापासून आम्हाला खूप वाईट वाटलंय आणि ते कोणी पण असं देखावा म्हणजे हे नाही करत आहे, मनापासून सगळे रडतात आहे आणि आम्हाला आमचा फर्स्टच आहे हे, आम्ही पहिल्यांदाच करतो, पण आम्हाला इतकं छान वाटतंय ना की आम्हाला वाटलं नव्हतं आम्हाला एवढं छान वाटेल, पण आम्हाला खूप आनंद होतोय करताना. Thank you.